माणसाला अंधाराची भीती वाटत नाही, भीती वाटते ती अंधारात दडलेल्या काहीतरी असण्याची. आणि जर ते काहीतरी तुमच्याच ओळखीचे असेल तर ते भय अधिकच गडद होत जाते. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. महाराष्ट्राच्या एका अशा कोपऱ्यात हे गाव वसले होते, जिथे सूर्यास्ताचा अर्थ फक्त प्रकाश जाणे असा नव्हता, तर एका अदृश्य सीमेचे रक्षण करणे असा होता. गावाच्या वेशीवर एक जुने, निम्म्याहून अधिक खचलेले कौलारू घर होते. त्या घराभोवती असलेल्या बाबळीच्या झाडांनी जणू त्या घराला जगापासून वेगळे करून ठेवले होते. तिथे राहायची सुमती काकू. वय जेमतेम 50, दिसायला अगदी साधी, कपाळावर एक मोठे कुंकू आणि डोळ्यात एक अशी चमक जी पाहून समोरच्या माणसाला आपली नजर खाली झुकवावी लागायची. सुमती काकू गावात फारशी कोणाशी मिसळत नसे, पण तिच्याबद्दलच्या चर्चा मात्र घराघरात मिसळल्या होत्या. गावात एक अलिखित नियम होता. दुपारी 12 आणि रात्री 12च्या दरम्यान सुमती काकूच्या घरासमोरून जाताना कोणीही मागे वळून पाहायचे नाही, कारण लोकांचे म्हणणे होते की सुमती काकू केवळ एकटी राहत नव्हती, तिच्याकडे चेतक होता. चेतक म्हणजे काय हे नवीन पिढीला माहीत नव्हते, पण जुनी माणसे कुजबुजायची. चेतक म्हणजे ती शक्ती जी चेटकिणीच्या एका शब्दावर कोणाचेही आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. तो वारा होऊन येतो, तो मांजरीचे रूप घेतो, कधी कधी तो केवळ एक भास होऊन तुमच्या कानात कुजबुजतो. समीर, जो मुंबईत एका खाजगी कंपनीत काम करायचा, तो आपल्या आजारी आईला भेटण्यासाठी या गावी आला होता. त्याचे शिक्षण विज्ञानात झाल्यामुळे त्याला या चेटकीन बिटकीन गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. आई, हा केवळ मानसिक खेळ आहे. सुमती काकू एकटी राहते म्हणून तुम्ही तिला बदनाम केले आहे, समीर चहाचा कप ओठाला लावत म्हणाला. त्याची आई घाबरून म्हणाली, समीर, हळू बोल. तिचे कान भिंतींनाही चिकटलेले असतात. तुला माहीत नाहीये, गेल्या महिन्यात सरपंचांनी तिच्या जमिनीबद्दल वाद घातला होता. दुसऱ्याच दिवशी त्यांच्या गोट्यातील सगळी जनावरे एका मागून एक रक्ताच्या उलट्या करून मेली. डॉक्टर म्हणाले विषबाधा झाली, पण आम्ही जाणतो तो चेटकिणीचा वार होता. त्या रात्री समीरला झोप येत नव्हती. घराबाहेर पावसाची रिमझिम सुरू होती. अचानक त्याला घराच्या खिडकीवर काहीतरी घासल्याचा आवाज आला, जणू कोणीतरी आपली लांब नखे लाकडावर घासत आहे. कर कर असा आवाज येत होता. समीरने टॉर्च घेतली आणि खिडकी उघडली. बाहेर कोणीच नव्हते, फक्त पावसाच्या थेंबांचा आवाज होता. पण जसा तो खिडकी बंद करणार, त्याला समोरच्या बाबळीच्या झाडाखाली एक आकृती दिसली. पांढरी साडी, खांद्यापर्यंत मोकळे सोडलेले पांढरे काळे केस आणि हातात एक जुना पितळी दिवा. ती सुमती काकू होती. ती तिथे काय करत होती? तिची नजर समोर नव्हती, तर ती जमिनीकडे पाहून कोणाशी तरी बोलत होती. अजून वेळ आलेली नाही, त्याला जाऊ दे, तो पाहुणा आहे. सुमती काकूचा तो खोल आवाज वाऱ्यासोबत समीरच्या कानावर पडला. समीरला घाम फुटला. सुमती काकू कोणाशी बोलत होती? कारण तिथे तिच्याशिवाय दुसरं कुणीच नव्हतं. अचानक सुमती काकूने मान वर केली आणि तिची नजर थेट समीरच्या खिडकीवर स्थिरावली. तिचे डोळे ते काळोखातही लालसर चमकत होते. समीरने तातडीने खिडकी बंद केली. त्याचे हृदय धडधडत होते. तो स्वतःला समजावू लागला की हा केवळ भास आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला, तेव्हा त्याला त्याच्या घराच्या उंबरठ्यावर एक विचित्र गोष्ट दिसली. दोन लिंबे, ज्यांच्यामध्ये सुया टोचल्या होत्या आणि त्याभोवती मानवी केसांचा एक गुंता होता. गावातला एक मुलगा तिथून जात होता. त्याने ते पाहिले आणि ओरडला, बापरे, सुमती काकूने दृष्ट टाकली, आता हा वारसा पुढे सरकणार. समीरला कळत नव्हते की वारसा म्हणजे काय. chetkin मरण्यापूर्वी आपली विद्या कोणाला तरी देते हे त्याला माहीत नव्हते. सुमती काकूच्या त्या एकटेपणामागे एक भयानक भूक होती, आपली काळी विद्या जिवंत ठेवण्याची भूक. समीरच्या हातावर अचानक काळे डाग पडू लागले. त्याला सुमती काकूचा आवाज आता घरातही ऐकू येऊ लागला.
काय सुमती काकूने समीरलाच आपला पुढचा बळी किंवा वारसदार म्हणून निवडले आहे का? 25 वर्षापूर्वी सुमती या गावातली सर्वात साधी आणि कष्टाळू स्त्री होती. तिचे लग्न या गावातील एका प्रतिष्ठित घराण्यात झाले होते. पण नशिबाचा फेरा असा फिरला की लग्नानंतर काही काळातच तिच्या पतीचा एका गूढ आजाराने मृत्यू झाला. सासरच्या लोकांनी तिला पांढऱ्या पायाची ठरवून घराबाहेर काढले. निराधार सुमती गावानजीकच्या एका पडक्या झोपडीत राहू लागली. गावातील काही टुकार पोरांनी आणि स्वार्थी माणसांनी तिच्या एकटेपणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. तिला मारहाण झाली, अपमानित करण्यात आले. जेव्हा माणसाकडून मिळणारी सर्व दारे बंद होतात, तेव्हा माणूस अमानवी दारावर टकटक करतो. सुमतीच्या बाबतीतही तेच झाले. तिच्या झोपडीच्या मागे एक जुनी विहीर होती, जी अनेक वर्षापासून कोरडी पडली होती. एके रात्री सततच्या अपमानाला कंटाळून जीव देण्यासाठी ती त्या विहिरीत उतरली. तिथे तिला तळाशी एक दगडाची कोनाडी दिसली, ज्यात काळ्या कापड्यात गुंडाळलेली एक ताडपत्राची पोती सापडली. ती पोती होती चेतक सिद्धी. ही पोती म्हणजे एका जुन्या तांत्रिकाने गाडून ठेवलेली काळी विद्या होती. भूक आणि सुडाने पेटलेल्या सुमतीने ती पोती वाचायला सुरुवात केली. chetkin होण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट असते बळी. पण हा बळी प्राण्याचा नसून स्वतःच्या मानवतेचा असतो. करार. सुमतीला तिची सर्व माया, प्रेम आणि देवावरची श्रद्धा विसर्जित करावी लागली. तिने आपल्या रक्ताने त्या पोथीतील मंत्र जागृत केले. त्या क्षणी तिच्या समोर एक सावली उभी राहिली, ज्याचा आकार नव्हता, फक्त दोन लाल डोळे होते. हाच तिचा चेतक होता. आता सुमतीला कोणाच्याही शरीराला स्पर्श न करता त्याला संपवण्याची शक्ती मिळाली होती. पण या शक्तीची एक मोठी किंमत होती. विद्या प्राप्त झाल्यावर सुमतीने ज्यांनी तिला त्रास दिला होता त्या प्रत्येकाला धडा शिकवला. पण आता तिला समजले की ही विद्या एक साखळी आहे. ती आता मरू शकत जोपर्यंत ती ही विद्या दुसऱ्या कोणाच्या तरी शरीरात स्वइच्छेने संक्रमित करत नाही, तोपर्यंत चेतक तिला सोडणार नव्हता. तिचे शरीर म्हातारे होत होते, पण तिचा आत्मा त्या शक्तीने जकडला होता. तिला आता एका पात्राची गरज होती.
जो तिच्यानंतर हे ओझे वाहू शकेल. सुमती काकू समीरच्या मागे लागण्याचे कारण हेच आहे. समीर हा त्याच घराण्याचा वंशज आहे ज्यांनी तिला घराबाहेर काढले होते. तिला आपला सूड पूर्ण करायचा आहे आणि मरण्यापूर्वी ही chetkin विद्या समीरच्या माध्यमातून जिवंत ठेवायची आहे. समीरला होणारा भास आणि त्याच्या अंगावर येणारे डाग हे सुमतीच्या रक्ताचा प्रभाव आहे, जो आता समीरच्या शरीरात चेतक शिरण्यासाठी जागा तयार करत आहे. समीरच्या हातावरचे ते काळे डाग आता कोपरापर्यंत पसरले होते. ते नुसते डाग नव्हते, तर कातडीच्या आत काहीतरी वळवळत असल्याचा भास त्याला होत होता. सुमती काकूच्या बॅक स्टोरीने त्याला हे तर स्पष्ट केले होते की हे प्रकरण केवळ अंधश्रद्धेचे नाही, तर काहीतरी जैविक आणि अमानवी शक्तीचा मेळ आहे. रात्रीचे 2 वाजले होते. गावात स्मशान शांतता होती. फक्त लांब कुठेतरी कुत्र्याच्या रडण्याचा आवाज येत होता. समीरच्या कानात एक विचित्र शिट्टीसारखा आवाज घुमू लागला. तो आवाज त्याला घराबाहेर ओढत होता. तो शुद्धीत होता, पण त्याचे पाय त्याच्या ताब्यात नव्हते. तो चालत चालत गावाच्या वेशीवर असलेल्या त्या जुन्या कोरड्या विहिरीपाशी पोचला. तिथे आधीच सुमती काकू उभी होती. तिच्या हातात तीच ताडपत्रांची पोती होती. समीर शेवटी रक्ताने रक्ताला साद घातलीच. सुमती काकूचा आवाज आता एखादा फाटलेल्या चामड्यासारखा कर्कश येत होता. काकू, हे काय चाललंय? मला डॉक्टरकडे जायला हवं, समीर अडखळत म्हणाला. सुमती काकू हसली. डॉक्टर? जो रोग आत्म्याला जडलाय त्यावर औषध शरीराला देऊन काय उपयोग? तू आमच्याच रक्ताचा शेवटचा अंश आहेस. मी ही विद्या तुला दिल्याशिवाय मुक्त होऊ शकत नाही आणि तूही घेतल्याशिवाय जगू शकत नाहीस. अचानक सुमती काकूच्या मागे असलेल्या बाबळीच्या झाडाच्या सावल्या हलल्या. तसा सावल्या एकत्र होऊन एक 7 फुटी उंच धिप्पाड पण पारदर्शक आकृती तयार झाली. त्याचे डोळे दोन धगधगत्या कोळशासारखे होते. तो होता चेतक. समीरच्या अंगावरचे काळे डाग आता जळजळू लागले. त्याला जाणवले की ती आकृती त्याच्या दिशेने हळूहळू सरकत आहे. चेतकला सुमतीच्या जीर्ण शरीरातून आता समीरच्या तरुण आणि शक्तिशाली शरीरात प्रवेश करायचा होता.
समीरने खिशातून एक छोटी काचेची बाटली काढली. शहरातून येताना त्याने स्वरक्षणासाठी सोडियमचे काही तुकडे आणि तीव्र ॲसिड सोबत आणले होते. तो आर्किटेक्ट असला तरी त्याला केमिस्ट्रीची आवड होती. काकू, जर हा चेतक ऊर्जेचा एक प्रकार असेल तर त्याला नष्ट करता येत नसेल तरी विखुरता नक्कीच येईल. समीर ओरडला. त्याने ती बाटली विहिरीच्या काठावर, जिथे सुमतीने काही काळी बाहुली आणि हळद कुंकू ठेवले होते, तिथे जोरात फेकली. एक मोठा विस्तव आणि धुराचा लोट उठला. रासायनिक अभिक्रिया झाल्यामुळे वातावरणातील आयन्स बदलले आणि क्षणभर तो चेतक थरथरला. पण सुमती काकू शांत होती. हे तुझे प्रयोग इथे चालणार नाहीत पोरा. चेतक हा हवेत नाही, तो तुझ्या भीतीत आहे. सुमती काकूने पोतीतील एक मंत्र जोरात उच्चारला. त्याबरोबर विहिरीच्या तळाशी साचलेला कचरा आणि हाडे हवेत तरंगू लागली. समीरला श्वास घेणे कठीण झाले. त्याला दिसले की सुमती काकूचे शरीर आता हळूहळू पारदर्शक होत चालले आहे आणि तिचे डोळे पांढरे पडले आहेत. तिने समीरचा हात घट्ट धरला. तिचा स्पर्श बर्फासारखा थंड होता. घे हा वारसा, मुक्त कर मला. त्या क्षणी समीरच्या काळ्या डागातून काळे तंतू बाहेर येऊन सुमतीच्या हाताला गुंडाळले गेले. एक अघोरी सर्किट पूर्ण झाले होते. समीरच्या डोळ्यासमोर आता त्याचे बालपण नाही तर सुमतीने भोगलेला अपमान, तिने केलेले खून आणि त्या काळ्या पोतीतील अक्षरे नाचू लागली. ती विद्या त्याच्या मेंदूत शिरत होती. समीर ओरडत खाली कोसळला. सुमती काकूचा देह आता मातीच्या ढिगाऱ्यासारखा खाली सांडला होता. तिथे फक्त तिची साडी आणि ती जुनी पोती उरली होती. समीर उठला. त्याने स्वतःचे हात पाहिले. काळे डाग गायब झाले होते, पण त्याच्या नखाचा रंग आता कायमचा काळा पडला होता. त्याने बाजूला पाहिले. जो 7 फुटी चेतक आता सुमतीच्या मागे नाही तर समीरच्या सावलीत उभा होता. विहिरीपाशी सुमती काकूचा देह मातीत मिसळत होता, पण समीरच्या रूपाने एक नवीन आणि अधिक शक्तिशाली पुरुष जन्माला आला होता. समीरच्या सावलीत आता तो 7 फुटी चेतक वावरत होता. समीरला वाटले होते की तो विज्ञानाच्या जोरावर या शक्तीला नियंत्रण करेल, पण त्याला हे माहीत नव्हते की काळी विद्या ही रसायनासारखी नसते. ती एखाद्या परजीवीसारखी असते, जी आधी बुद्धिभ्रष्ट करते आणि मग जीव घेते. समीर गावात परतला, पण तो आधीचा समीर नव्हता. त्याचे डोळे आता स्थिर राहत नव्हते. गावातल्या ज्या लोकांनी त्याच्या आईला त्रास दिला होता किंवा जे त्याला हसले होते, त्यांच्याबद्दल त्याच्या मनात प्रचंड द्वेष निर्माण झाला. एके रात्री गावातील सरपंचाच्या मुलाने समीरला अडवले. समीरने फक्त त्याच्या डोळ्यात पाहिले आणि मनात काहीतरी पुटपुटला. दुसऱ्याच क्षणी तो मुलगा स्वतःचेच गळे आवळून जमिनीवर लोळू लागला. समीरला हे पाहून भीती वाटण्याऐवजी एक अघोरी आनंद मिळाला. हीच चेटकिणीच्या विद्येची पहिली पायरी होती, सुडाचा आनंद. 2 दिवसात समीरला जाणवले की त्याची भूक आणि तहान मेली आहे. त्याला फक्त अंधार आवडत होता. त्याने आरशात पाहिले तर त्याला स्वतःचा चेहरा दिसेनासा झाला होता. तिथे फक्त त्या चेतकाचे लाल डोळे दिसत होते. नाही, मी हे थांबवू शकतो. मी या विद्येचा उगमच नष्ट करेल, समीर ओरडला. तो धावत पुन्हा त्या विहिरीपाशी गेला. त्याच्या हातात ती काळी पोती होती. त्याने ठरवले की जर ही पोती जळाली तर हे बंधन तुटेल. त्याने रॉकेल ओतले आणि काडी ओढली, पण पोतीला आग लागण्याऐवजी समीरला स्वतःच्या हातांना आग लागल्याचा भास त्याला झाला. चेतक आता समीरच्या मज्जासंस्थेवर ताबा मिळवून होता. पोतीला होणारी इजा समीरला स्वतःच्या शरीरावर जाणवत होती. समीरने जिद्दीने पोती विहिरीच्या खोल अंधारात फेकून दिली. त्याबरोबर एक प्रचंड गर्जना झाली. तो चेतक समीरच्या सावलीतून बाहेर आला आणि त्याने समीरचा गळा पकडला. तू मला फेकून देऊ शकत नाहीस. तू माझा अंश आहेस. चेतकाचा आवाज समीरच्या मेंदूत घुसला. समीरला समजले की सुमती काकूने त्याला वाचवण्यासाठी नाही तर स्वतःला या नरकातून सोडवण्यासाठी बळी दिले होते. आता समीरची सुटका करण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता. जर त्याने ही विद्या दुसऱ्याला दिली असती तर तो जिवंत राहिला असता, पण त्याला हे पाप पुढे न्यायचे नव्हते. शेवटचा प्रयत्न म्हणून समीरने स्वतःला त्या खोल विहिरीत झोकून दिले. त्याला वाटले मृत्यू त्याला मुक्ती देईल, पण विहिरीच्या तळाशी पोचण्याआधीच हवेतच त्याचे शरीर जणू काही अदृश्य हाताने फाडून टाकले. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना विहिरीपाशी समीरचा मृतदेह सापडला नाही. तिथे फक्त त्याची फाटलेली बॅग आणि ती काळी पोती विहिरीच्या काठावर सुस्थितीत पडलेली होती, जणू काही ती पुढच्या वारसदाराची वाट पाहत आहे.
समीर मेला, पण ती विद्या मेली नाही. ती फक्त एका शरीरातून दुसऱ्या शरीराच्या शोधात मुक्त झाली होती. सुडाचा शेवट हा स्वतःचाच अंत असतो. माणसाने सुडाची ठिणगी जेव्हा मनात पेटवली तेव्हा तिला शांत करणे कोणाच्याच हातात राहत नाही. सुमती काकूने अपमानाचा सूड घेण्यासाठी काळी विद्या स्वीकारली आणि तिचा सुखी संसार राख झाला. समीरने विज्ञानाच्या गर्वातून या शक्तीशी खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्याला स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावी लागली. लक्षात ठेवा, सुडाची भूक कधीच भागत नाही. ती फक्त खाणाऱ्याला आणि ज्याच्यावर सूड घेतला जातो त्या दोघांनाही गिळून टाकते. समाधानी आणि सुखी जीवनाचा पाया हा क्षमा आणि नकारात्मकतेपासून दूर राहणे यातच असतो. अंधाराशी लढताना आपण स्वतःच अंधार होऊ नये याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.